देशात पुन्हा एकदा कोरोनाचा प्रादुर्भाव वाढताना दिसतोय. महाराष्ट्रासह अनेक राज्यात कोरोनाच्या रुग्णांमध्ये वाढ होतीये. देशात मोठ्या प्रमाणात लसीकरण झालेलं असतानाही कोरोनाच्या रुग्णसंख्येत वाढ होत असल्यामुळे चिंता व्यक्त केली जाते. 28 डिसेंबरपर्यंत देशात कोरोनाच्या JN.1 या नवीन उपप्रकाराचे 145 रुग्ण सापडलेत. यापूर्वी कोरोना होऊन गेलेल्या लोकांना आजही त्याचा त्रास जाणवतोय, तर काही लोकांना आजवर कोरोना कधीच झालेला नाहीये. याच्या मागची नेमकी कारणं काय आहेत? काही लोकांना जास्त त्रास, काहींना कमी त्रास, असं का होतं? जाणून घेऊया. लस घेण्याआधी असे काही लोक होते जे क्वचितच आजारी पडले किंवा त्यांना लक्षणेही दिसली नाहीत. आपल्यापैकी काहींना कोरोनाची लागण झाल्यानंतर तुलनेने कमी त्रास झाला. पण रोगप्रतिकारक शक्तीच्या तज्ज्ञांनी इशारा दिलाय की कोरोनाचा विषाणू अजूनही घातक संक्रमण तयार करतोय. त्यात होणारे बदल हे पूर्वीपेक्षाही अधिक त्रासदायक असू शकतात. त्यामुळे तुम्ही काही आठवडे तरी नक्कीच अंथरूण धरू शकता. आधी लस घेतल्यानंतरही कोरोना संसर्गाचा त्रास होताना दिसतो, त्याबद्दल इम्पिरियल कॉलेज लंडनचे प्राध्यापक पीटर ऑपनशॉ म्हणतात, आता प्रसारित होणारे विषाणू रोगप्रतिकारकदृष्ट्या मूळ विषाणूपेक्षा खूप वेगळे आहेत. सुरुवातीच्या लशी तयार करण्यासाठी मूळ विषाणूचा वापर करण्यात आला होता. बऱ्याच लोकांमध्ये ओमिक्रॉन आणि त्यांच्या म्युटेशन झालेल्या व्हेरियंटच्या विरोधात फार कमी प्रतिकारशक्ती असते. त्यामुळे त्यांना आधी लस घेतली असली तरी तुलनेने जास्त त्रास होऊ शकतो. जर तुम्हाला कोरोना विषाणूची लागण झाली असेल आणि तुम्हाला पूर्वीपेक्षा जास्त त्रास होत असेल तर तुम्ही समजून घेतलं पाहिजे की तुमच्या शरीरातल्या अँटीबॉडीज कमी झाल्यात. सोबतच नवीन विषाणू प्रकार विकसित झालाय. त्यामुळे कोरोनाचा संसर्ग झाला आणि त्याचा त्रास वाढायला लागला तर तुम्हाला डॉक्टरांचा सल्ला घेऊन उपचार घेण्याची गरज आहे. आपल्या रोगप्रतिकारक प्रणालीचा एक भाग म्हणजे टी सेल्स. या सैनिक पेशी विषाणूचं संक्रमण झाल्यावर सक्रिय होतात. त्यांना आधीच्या विषाणूशी कसं लढायचं याचं प्रशिक्षण असतं. विशेष म्हणजे विषाणूंमध्ये होणाऱ्या बदलांमुळे त्या टी सेल्स गोंधळात पडत नाहीत, कारण त्यांना कोरोना संक्रमित पेशी शोधून मारता येतात. या दरम्यान कोरोनाचे विषाणू संपवण्यासाठी तुमच्या टी सेल्स जो प्रयत्न करतात त्यामुळे तुमचे स्नायू दुखतात, ताप येऊन थंडीसुद्धा वाजू शकते. दुसऱ्या बाजूला असंही दिसून आलंय की काही लोकांना कोरोनाच्या संसर्गाचा त्रास होत नाही. याबद्दल सांगताना एडिनबर्ग विद्यापीठातील इम्युनॉलॉजिस्ट प्राध्यापक एलेनॉर रिले म्हणतात, कोरोना आल्यानंतर लोकांमध्ये जी रोगप्रतिकारशक्ती होती ती या विषाणूशी लढण्यासाठी पुरेशी नव्हती. लस घेतल्यानंतर भलेही ती वाढली असेल, पण कोरोनाच्या जीवाणूमध्ये होत असलेल्या म्युटेशनमुळे ती रोगप्रतिकारक शक्तीही कमी पडते. पण जर तुमच्याकडे भरपूर अँटीबॉडीज असतील तर त्या विषाणूवर त्वरित हल्ला करून त्याला नेस्तनाबूत करू शकतात. त्यामुळे झालेला संसर्ग हा तुलनेने सौम्य असू शकतो. कोरोनाच्या नव्या विषाणूला घाबरण्याची गरज नसल्याचं डॉक्टर सांगतात, पण कोरोना काळात अंमलात आणलेली त्रिसूत्री अजूनही पाळणं आवश्यक आहे, हाही सल्ला ते
आहे. सगळेजण मातोश्रीत आलेला आहात आणि मला खरंच वैशालीताईचं कौतुक वाटतं.
कारण मला अजूनही ती पहिली वैशालीताई आठवते. मी आरोता त्यांच्या घरी गेलो होतो तेव्हा कॉलेजमधली मुलगी होती आणि साहजिकच आहे, आरोतात्या हा माणूस आमचा खंदा कार्यकर्ता आणि तिथला भक्कम असा एक आधार होता. ते जाणं हे सगळ्यांवरती एक आघात होता, पण त्या आघातात न घाबरता वैशालीताईंनी आरोतात्याने जे कार्य हाती घेतलं होतं ते पूर्ण करण्याचा एक निश्चय केला आणि त्या दृष्टीने त्यांची पावलं पडतायत. साहजिकच आहे, तुम्ही सगळेजण तुमच्यासमोर सगळ्यांची आरोतात्यांची कारकीर्द आहे, वैशालीताई आहे, मगाशी उल्लेख केला की माझ्यावरती विश्वास ठेवून मी तुमच्यासमोर आहे. आणि एक लक्षात घ्या, सत्तेला घाबरणार असाल तर काय उपयोगाचं नाही. ज्या सत्तेची भीती वाटते ती सत्ता बदलल्याशिवाय पर्याय नाही, ती सत्ता बदललीच पाहिजे आणि त्या एका जिद्दीने मी उभा आहे. सत्ता ही प्रत्येक सामान्य माणसाला आपली वाटली पाहिजे, माझा कोणतरी आहे, माझं कोणतरी आहे. त्या सत्तेची जर भीती वाटत असेल तर अशी सत्ता ही उलथवलीच पाहिजे आणि ती उलथवण्यासाठी आपण काम करतोय आणि त्या कामात तुम्ही सगळेजण सहभागी होत आहेत. तुमचं सगळ्यांचं मनापासून मी स्वागत करतोय. आणि आहे उद्या परवापासून, उद्याचा आजची 30, 29, 30, 31, 1 तारखेपासून नवीन वर्ष सुरू होईल. या नवीन वर्षात, हे नवीन वर्ष आणि त्याच्यानंतरची सगळी पुढची वर्ष ही आपल्या संपूर्ण देशाला आनंदाची, उत्साहाची, भरभराटीची आणि लोकशाहीची जाऊ. आलं लक्षात? तर सगळ्यांना धन्यवाद देतो आणि तुमचं स्वागत करतो.
चालू करा.
या लवकर.
करा चालू, करा चालू.
अमरावती विभागीय आयुक्त कार्यालयावर आज आदिवासी समाजाच्या वतीने त्यांना इशारा देण्याकरता समस्त आदिवासी समाजाच्या प्रतिनिधी आज विभागीय आयुक्त कार्यालयावर गेले होते. मागील 9 दिवसापासून आदिवासी समाज जिल्हाधिकारी कार्यालयावर ठिय्या आंदोलनाला बसलेला आहे. प्रशासनाने महाराष्ट्रातला जो अनुसूचित जाती जमाती प्रमाणपत्र अधिनियम आहे त्याचं पालन न करता कोळी जातीला SBC प्रवर्गातील समाज बांधवांना अनुसूचित जमातीचे महादेव कोळीचे प्रमाणपत्र दिले. आमचं या प्रशासनाला, या मुरदाड प्रशासनाला म्हणणं एवढं आहे की जर तुम्ही जर सांगता की आम्ही महादेव कोळी आहोत, तर तुमचा खापर पंजोबा कोळी, तुमचा आजा कोळी, तुमचे वडील कोळी, तर त्यांचा मुलगा हा महादेव कोळी कसा होऊ शकतो? आमचा ह्या मुरदाड प्रशासनाला प्रश्न आहे. आणि म्हणून आम्ही त्यांना सांगायला गेलो होतो की ज्या लोकांना तुम्ही कोणत्याही नियमाचा आधार न घेता जात प्रमाणपत्र दिले ते तातडीने रद्द करावे, ज्या अधिकाऱ्यांनी दिले त्या अधिकाऱ्यांवर कारवाई व्हावी आणि जर हे तुम्ही करत नसाल तर येत्या 10 दिवसामध्ये संपूर्ण जिल्हाभरातून लाखो आदिवासींचा मोठा निर्धार मोर्चा म्हणा किंवा त्याहीपेक्षा तीव्र स्वरूपाचा आंदोलनाचा इशारा देण्याकरिता आम्ही विभागीय आयुक्त मॅडम यांना भेटायला गेलो.